Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
नांदेड महानगरपालिकेचे आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आली आणि याच विषयावर बोलण्यासाठी नांदेड महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे सर आहेत. काय सांगा सर, कशा प्रकारे ही प्रक्रिया राबवण्यात आली?
राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आज रोजी आपण आरक्षणाची सोडत काढलेली आहे. महापालिकेची एकूण लोकसंख्या विचारात घेता नागरिकांची आपले जे प्रतिनिधित्व आहे तर सदस्यांची संख्या ही एक्क्याऐंशी महापालिकेत येत आहे. त्यामध्ये एक्क्याऐंशीपैकी पंधरा ज्या आहे जागा त्या अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत, त्यामधील आठ जागा महिलांसाठी राखीव आहेत. अनुसूचित जमातीसाठी दोन जागा राखीव आहेत, त्यापैकी एक जागा ही महिलांसाठी आरक्षित आहे. ही जी आरक्षणाची प्रक्रिया आहे ती लोकसंख्येच्या मधील एस सी आणि एस टींची लोकसंख्या जी आहे त्याच्या उतरत्या क्रमाने आपण निश्चित केलेली संख्या आहे, ती वाढ आपण या कॅटेगरीसाठी आरक्षित केलेली आहेत. त्यासोबतच नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकवीस जागा आरक्षित आहेत, त्यापैकी अकरा जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. उर्वरित त्रेचाळीस जागा ह्या खुल्या प्रवर्गासाठी आहेत, त्यापैकी एकवीस जागा ह्या महिलांसाठी खुल्या गटातील महिलांसाठी राखीव आहेत. ही आरक्षणाची प्रक्रिया आपण आज रोजी पूर्ण केलेली आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यामध्ये महिलांसाठी आरक्षित असलेल्या जागा ह्या आपण सोडतीद्वारे चिठ्ठी काढून निश्चित केलेल्या आहेत. त्यानंतर उर्वरित जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गाचे दो जी जागा आरक्षित नसेल त्या ठिकाणी थेट नेमून देण्याची तरतूद असल्यामुळे आपल्याकडे आठ जागा ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी थेट नेमून दिलेल्या आहेत आणि तीन जागांसाठी सोडत काढण्यात आलेली आहे. त्यानंतर या सर्व आरक्षणाचा विचार करून चार सदस्यीय प्रभागामध्ये दोन स सदस्य हे महिला राहतील आणि पाच ज्या ठिकाणी सदस्य आहेत त्या ठिकाणी तीन महिला असतील. याचा विचार करून आपण काढलेल्या सोडतीद्वारे आणि नेमणुकीद्वारे नागरिकांचा मागास प्रवर्गाचे याचा एकत्रित विचार करून आपण म खुल्या गटातील एकवीस महिलांचं आरक्षण हे दिलेलं आहे. अशा पद्धतीने एक्क्याऐंशीपैकी एक्केचाळीस जागा ह्या महिलांसाठी आरक्षित जागा झालेल्या आहेत.
सर, आता असा एक आक्षेप घेण्यात आला की एक महिलांची जागा जी आहे ते घटवण्यात आली.
महिलांची नाही, हो.
ओबीसींची.
राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार नागरिकांचा मागास प्रवर्गांच्या जागा निश्चित करत असताना जो अपूर्णांक आलेला आहे तो अपूर्णांक दुर्लक्षित करावा अशा पद्धतीची आपल्याला सूचना आहेत. त्यामध्ये आपल्या नांदेड महापालिकेमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकवीस पॉईंट सत्त्याऐंशी असं प्रमाण येते, परंतु तो अपूर्णांक जो आहे तो दुर्लक्षित करण्यामुळं आपल्या या ठिकाणी एकवीस जागा निश्चित झालेल्या आहेत. या जागा निश्चित करून आपण राज्य निवडणूक आयोगाला प्रस्ताव पाठवला होता, त्यांनी ते योग्य असल्यामुळे त्याला मान्यता दिलेली आहे.
तर संपूर्ण पक्ष अ, पद्धतीवर जे ते आक्षेप घेण्याची तारीख कधी आहे, कधीपर्यंत नागरिक आक्षेप घेऊ शकतात?
आज रोजी आपण जी सोडत काढलेली आहे ती सोडत आपण राज्य निवडणूक आयोगाला मान्यतेसाठी पाठवणार आहेत. येत्या सतरा तारखेला आपण नागरिकांसाठी ही सोडत प्रसिद्ध करणार आहोत. दिनांक सतरापासून सहा दिवसापर्यंत आपण यावरती हरकती सूचना दाखल करू शकतो. त्यांचा विचार करून आपण ही आरक्षण सोडत जी आहे ती दोन डिसेंबरला अंतिम करणार आहोत.
अ, निश्चित आपल्यासोबत नांदेड महानगरपालिकेचे आयुक्त महेश कुमार डोईफोडे होते, ज्यांनी आरक्षण सोडतीबाबत आपल्याशी संवाद साधला. Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Nanded.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.